Hi friends, welcome to my YouTube channel. चला आता बाहेर चाललो आहे, जरासं म्हणलं जरा बाहेर फिरून यावं, त्याच्यासाठी चाललो आहे. बघा शिवांश देवांश कसे माझ्या अगोदर गेलेत सँडल घालण्यासाठी, त्यांची घाई चालली आहे बाहेर, कधीशी जातोय आम्ही ते. बघा कसे करतायत. शिव फिरायला जायचं तो का कसा म्हणतोय तिकडे जाऊया. बघा आता देवांश एकटाच चाललेला आहे, तो म्हणतोय मी एकटाच जाऊन फिरून येतो. आता बघा शिवांश बसतोय म्हणून फास्ट गेलाय पळत. बघा कसा करतोय, बसतोय एकटाच, मी नाही येत. तो का मला बोलवायला आलाय चल म्हणून, चल येते येते येते. बघा का हाताला धरून नेतोय. बघा कराडमध्ये आलो होतो, पण नंतर ठरलं की घाटावर पण फिरायला जाऊया, त्यासाठी घाटावर आलोय. बघा शिवांश आणि देवांशला खेळायचं होतं, त्यासाठी घाटावर आलोय आम्ही. आता इथे बघा लहान मुलांचं खेळणं आहे. आता देवांश चालला आहे खेळण्यासाठी. आता बघा शिवांश घसरगुंडी खेळत आहे. आता बघा शिवांश घसरगुंडी कसा खेळत आहे. बघा कसा खेळत आहेत. शिवांश भीती वाटते?
मम्माला बाय कर, बाय कर मम्माला.
बाय कर मला.
बाय.
बघा देवांश उभा राहिला आहे, देवांशला भीती वाटत आहे. देवांश काय खेळतच नाहीये. बघा आता देवांश खेळायला चाललेला आहे, कुठे खेळतोय काय माहित. <laughs> नाही लय पडायचं ही.
फास्ट येते. हा, तुला ठेवायचं.
आता खेळ देवांशचा खेळण्याचा मूड झालेला आहे. मला आता धरून नेत आहे, त्याच्यावर ठेव म्हणून. बघा आता कसा बसला आहे तो, म्हणतोय आज घसरगुंडी. बघा कसा बसला आहे तो, आज विचार करतोय आज घसरगुंडीच घरी घेऊन जायचे.
दर दोन्हीकडे
अहो ह्याच्यावर ठेवा म्हणते त्या.
डोक्यावरती
हम्म
कमी करायचं.
धर धर तुझ्या हातानं पकड दोन्हीकड.
ये खाली चल.
बघा शिवांश एकटाच आम्हाला ठेवून चाललेला आहे. आता कुठे चाललाय काय माहित. त्याला वाट बघा लपत आहे इथे, त्याला वाटतंय मी कोणाला दिसत नाहीये.
आता बघा देवांश खेळत आहे. देवांत देवांशचा आत्ताशी मूड झालेला आहे खेळायचा. बघा शिवांश कसा खेळत आहे.
चल या हा.
आता बघा देवांश शिवांश दोन्ही आहोंकडे आहेत, माझ्याकडे कोणीच येत नाहीये, त्यांच्यापाशीच थांबले आहेत. बघा इथे कशी गर्दी आहे, इथे सर्व खायचंच आहे. पाणीपुरी, पावभाजी असलेच गाडी आहे तिथे. आता आमचा शिवांश देवांश बघा तिकडेच चला म्हणत आहे. हाय फ्रेंड्स, आता बघा मंडईत आलेलो आहे.